अंबरनाथमध्ये क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंसाठी हक्काचं मैदान नसल्यामुळे सर्व क्रिकेटप्रेमी अंबरनाथ पश्चिमच्या नेताजी मैदानावरच क्रिकेटचे सामने भरवतात. मात्र आता हे मैदान इंडोर स्टेडियमच्या नावावर संपवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा क्रिकेट खेळाडूंचा आरोप असून त्यामुळे खेळाडू आणि पालिकेचे अधिकारी यांच्यात संघर्ष पेटला आहे. अंबरनाथ शहरात क्रिकेट खेळणाऱ्या तरुणांची संख्या मोठी आहे. मात्र अंबरनाथ नगरपालिकेनं क्रिकेटसाठी कोणतंही हक्काचं मैदान उपलब्ध करून दिलेलं नाही. शहरातील खेळाडू सध्या नेताजी मार्केट मैदानावर क्रिकेट खेळत असून त्या मैदानावरच आता इंडोर स्टेडियम उभारण्याचं काम सुरू आहे. यासाठी क्रिकेटच्या मैदानात खोदकाम केलं जात असल्यानं क्रिकेट खेळाडूंनी त्यांना विरोध करत अधिकाऱ्यांना जाब विचारला. मात्र कामात अडथळा आणल्यास थेट गुन्हे दाखल करण्याचा इशारा अधिकाऱ्यांनी दिल्याने क्रिकेट खेळाडू संतापले आहेत. इंडोर स्टेडियममधून उरलेल्या जागेत फुटबॉलचं मैदान उभारलं जाणार असून फुटबॉलऐवजी इथे क्रिकेटचं मैदान उभारावं अशी क्रिकेट खेळाडूंची मागणी आहे. या मागणीचा योग्य विचार पालिकेने करावा असं मत अंबरनाथ क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष उमेश पाटील यांनी व्यक्त केलंय.
आता आम्हाला अंबरनाथकरांना, खेळाडूंना कुठलाच ग्राउंड राहिला नाही. हा एक लास्ट पर्याय आम्हाला ग्राउंड आहे आणि याच्यामध्ये पण नगरपालिकेने इंडोर स्टेडियम टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पण पर्याय क्रिकेट ठेवलेला आहे, पण तो क्रिकेटचा ग्राउंड नसून तो एकदम छोटा ग्राउंड बनवला आहे ज्याच्यामध्ये क्रिकेट होणारच नाही. त्याचा विरोध आज आमचे अंबरनाथ क्रिकेट असोसिएशनचे सगळे खेळाडू, सगळे टीम याचा विरोध करत आहेत. आम्ही कुठल्या कामाला विरोध नाही करत, पण आम्हाला क्रिकेटसाठी हा पर्याय एकच ग्राउंड राहिला. त्यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं की आम्ही खासदारांसोबत मीटिंग घेणार आहेत, आम्ही आमदारांसोबत मीटिंग घेणार आहेत, पण आमची खासदारांबरोबर काय मीटिंग झाली नाही. आणि ह्या लोकांनीसुद्धा खासदारांच्या कानावर टाकलेलं नाही आहे की इथे क्रिकेटवर विरोध करतायत. जर खासदारांच्या कानावर ही गोष्ट गेली असती तर खासदारांनी नक्की आम्हाला क्रिकेटर, अंबरनाथच्या क्रिकेटरला न्याय दिला असता, हे आम्हाला चांगलं माहिती आहे. पण या लोकांनी अंबरनाथच्या खासदारांना, अंबरनाथच्या नगरपालिका प्रशासनाने काहीच सांगितलं नाही का हा विरोध कशासाठी. फक्त ते सांगतात की इथे विरोध होतोय, पण विरोध कशासाठी होतोय हे खासदारांना एकदम पटवून द्या ना तुम्ही. खासदारांच्या बरोबर आमची चर्चा झाली, नक्की खासदार आमचे ऐकून घेतील आणि आम्हाला न्याय देतील. आमचे खासदार तसे चांगले आहेत.
Bureau report, AB Fast News, Ambernath.